श्री स्वामी समर्थ. आज आपण आजच्या व्हिडिओतून देवघरामध्ये कवडी कुठे ठेवावी, कवडीचं महत्त्व काय आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण कवडीची देवघरामध्ये नित्यनेमाने पूजा कशी करावी, कवडी घरी विकत घेऊन घरी येत असताना आपण कवड्या कोणत्या रंगाच्या खरेदी कराव्यात, त्यानंतर कवडी खरेदी करताना कोणती काळजी घ्यावी, घरामध्ये तिची स्थापना कशी करावी, देवघरामध्ये कवड्या कुठे ठेवाव्यात, म्हणजे कवड्यासंबंधी तुमच्या मनामध्ये कोणतेही प्रश्न राहणार नाहीत. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच कवडी खरेदी करून आणा आणि देवघरामध्ये तिची स्थापना करा, कारण की लक्ष्मी पूजेमध्ये कवड्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. आज आपण या व्हिडिओतून बरीचशी कवड्यांबद्दलची माहिती घेणार आहोत आणि मी काही लक्ष्मी प्राप्तीचे कवड्याबद्दलचे उपाय देखील सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कवडीला लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं आणि समुद्र मंथनातून उत्पन्न झालेल्या बहुतेक वस्तूंचा संबंध या ना त्या कारणाने लक्ष्मीशी जोडला जातो. इतकेच काय तर लक्ष्मीची पूजा करताना त्यांचा आवर्जून उपयोगसुद्धा केला जातो. याचं कारण असं की लक्ष्मीची उत्पत्ती देखील समुद्रातून झालेली आहे. मी तुम्हाला कवड्याच्या संबंधित एक पौराणिक कथा सांगते. शिवपार्वती भारती मठात सारीपाट खेळत असताना देवर्षी नारद तेथे आले. त्यांनी जगदंबा मातेच्या हातातील कवडीकडे पाहताच प्रश्न केला की माते, या कवडीत असे काय आहे की ही आपणास एवढी प्रिय आहे, जिच्या निर्णयासमक्ष साक्षात महादेव हरवता आहात आपण. त्यावर महादेवांनी सारीपाटावरील एक कवडी नारद मुनींच्या हाती देऊन या कवडीच्या तुलनेत मावेल एवढे धन आणून देण्यास सांगितलं. नारद मुनी मातेच्या आज्ञेचे पालन करत कवडी घेऊन इंद्रदेवांच्या दरबारी पोहोचले. तिथे कवडी तुल्य धन मागता सर्वप्रथम चंद्रदेवांनी व देवेंद्रांनी विनोदमय हास्य केले. कुबेराने छोटा तराजू घेऊन एका पारड्यात कवडी व दुसऱ्या पारड्यात द्रव टाकले. पारडे समतोल होईना. तराजू विशाल झाला. कुबेर भांडार खाली झाले, किंतु कवडी तुल्य धन होईना. देवतागणाने मनोमन क्षमा मागून देवराज इंद्राने स्वतःचा मुकुट देखील पारड्यामध्ये टाकला, किंतु जगदंबेच्या एका कवडीमोल एवढे धन पर्याप्त झालं नाही. देवराज इंद्रासह सर्व देव शिवशक्ती समीप झाले. अपराध क्षमापण केले. या अपराधाच्या क्षमापणे प्रित्यर्थ इंद्र व चंद्रदेवांनी कल्लोळ तीर्थाची निर्मिती केली. तेच तुळजापुरातील कल्लोळ तीर्थ जे इंद्र व चंद्रदेवांनी बांधलेले असून ब्रह्मदेवांनी पृथ्वीवरील सर्व जल तीर्थांना येथे येण्यास सांगितलं. या तीर्थाचा एकत्र कल्लोळ झाला, तेच हे पवित्र कल्लोळ तीर्थ होय. तेव्हापासून कवडीला अपार महत्त्व प्राप्त झालं आहे. या कथेवरून तुम्हाला कवडीचं महत्त्व तर समजलंच असेल.
कवड्या ह्या वेगवेगळ्या रंगाच्या असतात. काही कवड्या पिवळ्या रंगाच्या असतात, काही कवड्या पांढऱ्या, तर काही थोड्याशा काळपट म्हणजे तपकिरी रंगाच्या असतात. आणि कवड्या या महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात. म्हणजे देवींसाठी जसं की तुळजापूरची भवानी असो, महालक्ष्मी असो किंवा यल्लामा देवी असो किंवा इतर जगदंबा देवी असो, तर त्यांना बघा शृंगारामध्ये कवड्यांची माळ घातली जाते, कवड्यांचे दागिने घातले जातात. तर अशा देवींना कवड्या ह्या अत्यंत प्रिय आहेत. आणि जी पिवळ्या रंगाची कवडी आहे ना, ती भगवान श्रीहरी विष्णूंना खूप प्रिय आहे. माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, आपली सगळी कामे सुरळीत चालून आपला घर संसार सुरळीत चालावा असं जर वाटत असेल तर आपल्या घरामध्ये कवड्यांची स्थापना ही आवर्जून करावी. तर कवड्या खरेदी करताना आपण त्या कशा खरेदी कराव्या, तर कवड्या तुम्ही जर घेणार असाल तर त्या घेताना विषम संख्यामध्ये घेतल्या जातात, जसं की 5, 7, 11. आणि कवड्या खरेदी करून घरामध्ये आणत असताना त्या पिवळ्या रंगाच्या कवड्या शक्यतो घरामध्ये स्थापन करताना तुम्ही घेऊन या. तर कवड्या कुठे भेटतात, तर कवड्या बघा जी धार्मिक दुकाने आहेत जिथे आपण हळदी कुंकू किंवा पूजेसंबंधित इतर साहित्य घेतो तिथे देखील मिळतील, किंवा आपण ज्या देवस्थानामध्ये जातो जसं की एखाद्या मंदिरामध्ये जातो तर तिथे बघा ज्या मंदिरच्या बाहेर जे साहित्य मिळतं आपल्याला विकत, तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला कवड्या भेटून जातील. तर मी ह्या कवड्या ज्या आणलेल्या आहेत त्या मी रेवणसिद्धावरून आणलेल्या आहेत. तर कवड्या आणत असताना पिवळ्या रंगाच्या आणायच्या, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवू शकता. किंवा तुम्हाला जर पांढऱ्या रंगाच्या जर पिवळ्या कवड्या भेटल्या तर त्याला तुम्हाला रोज जेव्हा तुम्ही पूजा कराल तेव्हा तुम्हाला हळद पाण्यामध्ये मिसळून ती हळद लावून तुम्हाला त्या कवड्या पिवळ्या कराव्या लागतील. त्यासाठी तुम्ही पिवळ्याच कवड्या घेतल्या तर तुम्हाला त्या जास्त फायदेशीर ठरतील. तर कवड्या खरेदी करून आणल्यानंतर तुम्ही त्याची स्थापना घरामध्ये कधी करावी, तर घरामध्ये स्थापना करत असताना तुम्ही ती मंगळवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता किंवा पौर्णिमा तिथीला करू शकता किंवा गुरुपुष्यामृत योग अशा योगावर देखील तुम्ही करू शकता. तर कवड्या घरी खरेदी करून घरी आणल्यानंतर त्यांची स्थापना पहिल्यांदा कशी करावी, तर ज्या काही कवड्या तुम्ही घरात खरेदी करून आणलेल्या आहेत तर इथे मी 11 कवड्या आणलेल्या आहेत. तर कवड्या खरेदी करून आणल्यानंतर आपण सर्वात आधी देवघरामध्ये आपल्या देवाची जी पूजा आहे ती पूजा करून घ्यायची, निरांजन प्रज्वलित करून घ्यायचं, दिव्याला नमस्कार करायचा. त्यानंतर या एका तामणामध्ये त्या कवड्या घ्यायच्या आणि त्याला पहिल्यांदा शुद्ध पाण्याने स्नान घालून घ्यायचं. तुमच्याकडे जर दक्षिणावर्ती शंख असेल तर दक्षिणावर्ती शंखाने तुम्ही स्नान घालू शकता. त्यानंतर तुम्ही पंचामृताने स्नान घाला किंवा माता लक्ष्मीला हळद खूप प्रिय आहे त्यासाठी हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून किंवा कच्चं दूध मिक्स करून त्याने देखील तुम्ही या कवड्यांना स्नान घालू शकता. अशा प्रकारे स्नान घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा आपल्याला स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल मिक्स करून त्याने देखील तुम्ही स्नान घालू शकता.
तर कवड्यावरती कुंकुमार्चन करणं आपल्याला शक्य नसेल तर आपण पाण्यामध्ये थोडंसं कुंकू मिसळून त्याने देखील तुम्ही या कवड्यावरती स्नान घालू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला एकत्रित त्या कवड्यांवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही कनकधारा स्तोत्र म्हणू शकता किंवा महालक्ष्मीचा एकांत्र मंत्र म्हणू शकता किंवा महालक्ष्मी अष्टकम देखील म्हणू शकता. तर असं मंत्र जाप करत करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. असं केल्याने या कवड्यामध्ये एक जागरूकता, दैवी शक्ती उत्पन्न होते आणि ह्या कवड्या जागृत होतात आणि आपण त्या महालक्ष्मी समोर स्थापित करणार आहोत देवघरामध्ये. तर जिथे महालक्ष्मीची मूर्ती तुम्ही ठेवता तर आपली जी देवघरामध्ये आपले जे कुलदैवत असतात ते कुलदैवत इष्टदेव आपण पहिल्या पायरीवर ठेवायचे असतात. दुसऱ्या पायरीवरती आपण आपल्या गुरूंची स्थापना किंवा इतर देवता ठेवायच्या आहेत आणि सर्वात तिसऱ्या म्हणजे शेवटच्या पायरीवरती आपल्याला आपल्या घरामध्ये जी काही यंत्र आहेत जसे की लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र किंवा श्रीयंत्र किंवा तुमच्याकडे कवड्या असतील तर ते आपल्याला खालच्या पायरीवरती ठेवायचे. म्हणजे देवघरामध्ये सर्वात शेवटी तुम्हाला ह्या कवड्या ठेवायचे आहेत. जिथे महालक्ष्मीची मूर्ती आहे तिथे समोर शेवटच्या पायरीवरती तुम्ही या कवड्या देवघरामध्ये स्थापित करू शकता. तर स्नान घालून झाल्यानंतर निरंजनाने ओवाळून धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. त्यानंतर ह्या ज्या कवड्या आहेत त्या आपल्याला तांदळामध्ये स्थापित करायचे आहेत. एखादी तांब्याची, पितळेची, चांदीची प्लेट घ्यायची, शक्यतो स्टीलची प्लेट घेऊ नका. तर त्यामध्ये अखंड तांदूळ आपल्याला भरायचे आहे, त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावरती ह्या कवड्या आपण छान पुसून ठेवायचे. त्यानंतर इथे बघा मी हळद आणि त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध मिक्स करून त्याने ह्या कवड्यांना आपण हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. हळद लावून त्यावरती आपण कुंकू देखील लावून घेतलेलं आहे. तुम्ही चंदन लावून त्यावरती हळदी कुंकू लावून घेऊ शकता किंवा हळदी कुंकू अशा प्रकारे लावून घेऊ शकता. असं आपण हळदी कुंकू लावून या कवड्या आपण महालक्ष्मीच्या समोर आपल्याला ह्या कवड्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. देवघरामध्ये कवड्या ठेवल्याने घरामध्ये नकारात्मकता राहत नाही किंवा पैसे येण्याचे जे मार्ग असतात ते मार्ग खुले होतात. माता लक्ष्मी आकर्षित केली जाते. माता लक्ष्मीला ह्या कवड्या अत्यंत प्रिय आहेत. तर या कवड्या देवघरामध्ये असल्यानंतर याचे तांदूळ कधी बदलावे किंवा या कवड्यांना रोज स्नान घालावे का असा प्रश्न देखील मनामध्ये येतो. याच्या खालचे जे तांदूळ आहे ते तुम्ही शुक्रवारी, मंगळवारी किंवा पौर्णिमा तिथीला बदलू शकता किंवा जास्त जर खराब झाले तर तुम्ही इतर दिवशी देखील हे तांदूळ बदलू शकता. तांदूळ बदलल्यानंतर नवीन तांदूळ आपल्याला त्यामध्ये ठेवायचे आहेत. प्लेट स्वच्छ करून घ्यायची, त्यानंतर त्यावरती नवीन तांदूळ ठेवायचे आहेत आणि पहिल्यांदा आपण जशी स्थापना केली अगदी त्याच प्रकारे आपल्याला स्थापना करायची आहे. तर ते तांदूळ काय करायचे, त्यातले चिमूटभर तांदूळ तुम्ही तुमच्या जे रोजचं धान्य आहे, घरामधले जे तांदूळ आहे त्यामध्ये मिक्स करायचे आहेत आणि त्यानंतर उरलेले तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता किंवा तांदूळ जर चांगले असतील तर घरामध्ये त्याचा भात वगैरे करून तुम्ही खाऊ शकता.
तर अशा पद्धतीने आपल्याला तांदळाचा उपयोग करून घ्यायचा आहे. त्यानंतर कवड्यांना रोज स्नान घालावं का? तर कवड्यांना तुम्ही रोज स्नान घालणं आवश्यक नाही. तुम्ही शुक्रवारी, मंगळवारी किंवा पौर्णिमा तिथीला स्नान घालू शकता. म्हणजे आठवड्यातून 2 वेळा तुम्ही ह्या कवड्या स्वच्छ करून पुन्हा एकदा स्थापन करू शकता. किंवा तुम्ही रोज देवघरामध्ये देवांच्या मूर्तींना जसं स्नान घालता त्याचप्रमाणे ह्या कवड्या घालून काढून तुम्ही स्नान घातलं त्या कवड्यांना तरी देखील चालेल आणि पुन्हा त्याच तांदळामध्ये स्थापन करा आणि मंगळवारी शुक्रवारी तुम्ही हे तांदूळ बदलू शकता. अशा प्रकारे तुम्ही देवघरामध्ये कवड्या स्थापन करू शकता. कवड्या घरामध्ये देवघरामध्ये ठेवल्याने नक्कीच खूप सारा तुम्हाला बदल जाणवून येईल. तर तुम्ही नक्की करून पहा, देवघरामध्ये कवड्या स्थापन करा. तर कवड्या संबंधित अजून काही उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर जे आपण दैनंदिन जीवनामध्ये ह्या कवड्यांचे उपाय करू शकतो. माता महालक्ष्मीची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त करायची असेल तर अशा वेळी माता महालक्ष्मी यांच्या पूजासोबतच आपल्याला 11 कवडीची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर ह्या ज्या सिद्ध केलेल्या कवड्या आहेत त्या कवड्या तुम्ही पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकता. हा उपाय केल्याने माता महालक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या जीवनामध्ये नेहमी धनाचे योग येऊ लागतात. याशिवाय तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहते. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणण्यासाठी आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लाल कपड्यामध्ये बांधून अशा कवड्या तुम्ही बांधून ठेवू शकता. असं केल्याने घरामध्ये समृद्धी येते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता किंवा कोणतीही वाईट नजर आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर या वाईट नजरेपासून, नकारात्मकतेपासून बचाव करण्यासाठी या कवड्या तुम्हाला खूप फायदेशीर ठरतील. याशिवाय या पिवळ्या रंगाची कवडी, एखादी पिवळ्या रंगाची कवडी दोऱ्यामध्ये टाकून ती गळ्यामध्ये धारण केल्याने देखील कोणतीही वाईट नजर आपल्याला स्पर्शही करू शकत नाही. तर तुमच्या कामामध्ये किंवा तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला सारखीच नजरबाधा होत असेल किंवा लहान मुलांना सारखी नजरबाधा होऊन लहान मूल किरकिर करत असेल तर तुम्ही त्याच्या गळ्यामध्ये कवडी बांधू शकता. यामुळे देखील नजरबाधा होत नाही. याशिवाय शुक्रवारचा दिवस माता महालक्ष्मीचा दिवस मानला जातो आणि या दिवशी काही विशिष्ट उपाय करून आपण माता महालक्ष्मी यांना प्रसन्न करू शकतो. तर ज्योतिषशास्त्रानुसार पिवळ्या कवडीचा उपाय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 11 कवडी म्हणजे ज्या आपण स्नान घालून पूजा केलेल्या ज्या कवड्या आहेत त्या कवड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं केसर आणि एक चांदीचं नाणं घेऊन आपण त्यामध्ये त्याचं एक पोटलम किंवा त्याला आपण पोटली किंवा एखादं गाठोडं म्हणू शकतो, तर तसं बांधायचं आहे. आणि त्यानंतर ती पोटली आपण आपल्या महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करून त्यानंतर ती तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असं केल्याने देखील तिजोरीमधील धनाची वाढ होते. तसेच शुक्रवारच्या दिवशी गरजू व्यक्तींना दान केल्याने देखील आपल्या धनामध्ये वाढ होते. या वस्तूमध्ये आपण तांदूळ, पीठ, साखर आणि अन्य पांढऱ्या रंगाची वस्तू देखील दान करू शकतो.
हे उपाय देखील तुम्ही करून पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्याही देवघरामध्ये अशी लक्ष्मी स्वरूप कवडीची स्थापना नक्की करा. कवडीबाबत इतर काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, मी ते सगळ्या प्रश्नांचं निवारण करण्याचा प्रयत्न करेन. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.